आता आपली गन पावडर तयार आहे किंवा पोडी चटणी. फार सुरेख लागते ही चवीला. तुम्ही ही चटणी इडली, डोसा, उत्तप्पा कशाबरोबरही खाऊ शकता. कशी करायची ते आज आपण लीनाज सुगरण कट्ट्यामध्ये बघूया. इथे मी पॅन ठेवलेला आहे तापायला. त्याच्यात थोडंसं तेल घालते, एक दोन चमचे. आता त्याच्यामध्येच मी इथे अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. आधी हे दोन्ही डाळी आपण छानपैकी भाजून घेऊया. या दोन्ही डाळी जरा लालसर व्हायला पाहिजेत. आता आपल्या दोन्ही डाळी लालसर झाल्यात. आता ह्याच्यामध्ये मी इथे एक टेबलस्पून काळी मिरी घेतली आहे, एक टेबलस्पून धणे, अर्धा टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि एक चमचा मेथ्या, मेथीचे दाणे. आता हे सगळं मी घालते ह्याच्यात, प्लस कढीपत्ता घालते. त्याचबरोबर एक अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. हे सगळं आपण एक मिनिटभर सगळं परतून घेऊया. गॅस बंद करते मी. आणि आता हे सगळं गार झालं की मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे सगळं गार झालंय, तर आता आपण डायरेक्ट मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्याच्यात काढून घेऊ.
याच्यात मी आता रंगासाठी काश्मीरी तिखट घालतेय, जवळपास दोन चमचे, आणि त्याचबरोबर तिखटपणासाठी आपलं गावरान जे तिखट असतं ते एक चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपण बारीक वाटून घेऊ. आता इथे मी काश्मीरी तिखट घातलंय, तुमच्याकडे काश्मीरी मिरच्या असतील तर त्या पण थोड्याशा तेलावर परतून थोड्याशा अशा कडकडीत होईपर्यंत परतून घ्या आणि त्या वापरल्या तरी चालेल. आता हे सगळं बारीक वाटून घेऊ आपण. येस, आपली मस्तपैकी पोडी चटणी किंवा गन पावडर तयार झालेली आहे. ही आता काढून घेऊया आपण. मस्तपैकी अशी इडलीवर घालायची आणि त्याचबरोबर साजूक तूप घालायचं. आपली घी पोडी इडली पण तयार आहे. फार सोपी आहे कृती, पण तेवढीच रुचकर लागते ही चटणी. नक्की ट्राय करा आणि ही आरामात दीड ते दोन महिने टिकते. त्यामुळे तुम्ही एकदा करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलीत तर दीड दोन महिने तुम्हाला नंतर बघायला नको. तर नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करताना बेल बटन नक्की क्लिक करा. चला तर मग उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी नक्की या. तोपर्यंत बाय.